मैं murlidhar mohol ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं पुण्याला 30 वर्षानंतर पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं. मुरली अण्णा मोहोळ यांच्या गळ्यात सहकार राज्यमंत्री पदाची माळ पडली. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा यांच्याकडे सहकार खात्याची कॅबिनेटची जबाबदारी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मुरलीधर मोहोळ राज्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. थेट पुणे महानगरपालिकेतून संसदेत जाणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांच्यावर नेमकी सहकार राज्यमंत्री पदाचीच जबाबदारी का दिली गेली आहे? मुरलीधर मोहोळ यांच्या निमित्तानं भाजप नेमकी महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्रात कुठली खेळी खेळतंय आणि मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं कुठल्या नेत्यांचं वर्चस्व मोडण्याचा हा डाव भाजप आखतंय, ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर मोदींच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळात पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी आली, ती म्हणजे तब्बल 30 वर्षानंतर पुण्याला मंत्रिपद मिळालं. पुणे लोकसभा मतदारसंघातील खासदार मुरलीधर मोहोळ यांना सहकार आणि नागरी विमान उड्डाण खातं दिलं गेलं. राज्यमंत्री म्हणून मोहोळ यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि कामाला सुरुवात केली. त्यानंतर राजकीय वर्तुळात मात्र एक चर्चा सुरू झाली. मोहोळ यांना सहकार खातंच का दिलं गेलं? तर महाराष्ट्रात सहकाराचं जाळं मोठं आहे आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात तर आहेच आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या याच सहकार क्षेत्रावर आजवर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचा मोठा प्रभाव राहिलाय. शरद पवार यांचं आजवरचं राजकारण हे सहकाराभोवतीच फिरत आलंय. त्यानंतर अजित पवारांचं देखील पश्चिम महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात वर्चस्व राहिलंय आणि याच वर्चस्वाला शह देण्यासाठीच मुरलीधर मोहोळ यांना समोर आणलं जातंय का? मोहोळ यांच्या रूपानं पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहऱ्याला समोर गेलं जातंय का? हा प्रश्न समोर येतोय.
केंद्रीय मंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा यांच्याकडे सहकार खात्याची कॅबिनेटची जबाबदारी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली murlidhar mohol राज्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहरा म्हणून मोहोळ यांचं नेतृत्व उदयास आणलं जात आहे. सहकाराच्या माध्यमातून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारखे राज्य अखत्यारीत राहावे यासाठीच मोदी यांच्या 2019च्या सरकारमध्ये प्रथमच हे खातं निर्माण केलं गेलं होतं. पहिल्यांदा या खात्याची जबाबदारी नरेंद्र मोदी यांचे सर्वात विश्वासू सरदार अमित शहा यांच्याकडे सोपवली होती. आता भाजप श्रेष्ठींना murlidhar mohol यांना सहकार राज्यमंत्री करत आपलं लक्ष निश्चित केलंय का, हा प्रश्न आहे. आणि पुणे महानगरपालिकेतून पहिल्यांदाच संसदेत गेलेले आणि मंत्रिपद भूषवत असणारे मुरलीधर अण्णा मोहोळ हे कशा अर्थानं ही जबाबदारी स्वीकारतील आणि सहकार क्षेत्रात काम करतील ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.